ही सर्वसामान्य लोकांचे विजय आहे म्हणजे माझा जरी विजय जरी असला तरी सर्व सामान्य तळागाळातील कार्यकर्ते सर्वसामान्य तळगाळातील जे मतदार आहेत त्यांचा जो भक्त आमचा महाशक्तीचा म्हणजे जे अदृश्य शक्ती होती जी सर्वसामान्य कार्यकर्त्यांची होती ह्याच्या माध्यमातून हा विजय आम्ही खेचून आणलेला आहे हे जी दडपशाही हुकुमशाही मतदारसंघात चालली होती लोकांनी त्याला घरी बसवलंय सर्व पद आपल्याच घरात आणि जी धनशक्तीची लढाई होती ती जनशक्ती नक्कीच जिंकली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास आम्ही नक्कीच करू विजयाचं श्रेय कोणाला देणार विजयाचं श्रेय म्हणजे माझे वडील आणि आमचे जे आता जे मार्गदर्शक आहे रवींद्र चव्हाण साहेबर आपण अपक्ष निवडून आहोत भविष्यात कुठल्या पक्षात जाणार आहोत आम्ही जय चव्हाण साहेब सांगतील त्या पद्धतीने कृपया आपण मतमोजणी अहवाल मध्ये प्रवेश करावा मतमोजणी आपण सुरू करणार आहोत आहोत पक्ष म्हणजे सर्व आता आम्ही कार्यकर्ते बसू आणि त्याच्यावर निर्णय घेऊ पण जे आमची आहे ती विकासाच्या दृष्टीने आम्ही नक्कीच याचा योग्य म्हटलं अपक्षांना निधी देणार नाही त्यामुळे आता त्याकडे तुम्ही कसं बघता ना आम्ही निधी खेचून आणू शकतो एवढी धमक आमच्या कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघाची आणि सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि तेवढी ताकद आम्ही अपक्ष मी सर्वांचे आभार मानतो की अपक्ष निवडणूक साधी नव्हती म्हणजे युद्ध सगळ्या पक्षाची ताकद रसद आणि विरुद्ध आम्ही अपक्ष लढलो नक्कीच ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली त्याचे सर्वांचे मी आभार मानतो आणि त्यांचे धन्यवाद करतो आणि हे ऋण मी आयुष्यभर विसरणार नाही शिवसेनेने तुम्हाला मदत केली होती कारण उमेदवार तुमच्या बाजूला होते फॉर्म दिला होता संजू परब आणि त्यांची मदत झाली का आम्ही जरी तुम्ही त्यांनाच विचारू शकता पण खरं म्हणजे सांगायचं गेलं तर दीपक भाईसोबत दोनदा येऊन भरारी मारायला बघितलं गेल्या जिल्हा परिषदसह माझ्या विरोध त्यांनी काम केलं मी म्हणजे शिवसेनेत काम करत होतो त्यांनी भरारी मारली होती पण तेव्हासुद्धा ते नाकी पडले आणि आता ते तोंड कशी पडले आहेत म्हणजे ह्या टायमालासं आले होते की माझा कुठलाही त्यांचे उमेदवार जे त्यांना अधिकृत उमेदवार माझ्या बरोबर होते माझ्या पॅनल बरोबर आणि तरी पण ते भाजपला मिळाले होते म्हणजे दर टमान स्वभाव आहे की विरुद्ध दिशेने काम करायचं आणि कसं आहे हा त्यांना चपराक आहे म्हणजे ही येणे म्हणजे त्यांना चार दिवस झोप पडणार नाही आणि ही सुरुवात आहे म्हणजे कसं आहे जे त्यांचा स्वभाव आहे बोलायचं आहे आणि करायचं हे ते नाके उणी पडलेले आहेत दीपक केसरकरनं मी सांगाय की करताना आपल्या कार्यकर्त्यांच्या जीवावर म्हणजे जे तुम्ही आमदारकी भोगता त्यांनाच गाडायचं काम जे करताय ते कुठेतरी तुमच्या भविष्यातले इलेक्शन मध्ये तुम्हाला नक्कीच जनता जास्त दाखवूया झालं नाही हुकुमशाही होती मोडायची होती आपल्या कुठे व्यक्तीविरुद्ध ही लढाई नव्हती आपल्या प्रवृत्ती लढाई होती आणि सर्व ग्रामस्थांनी आपल्या साथ दिली आणि धनशक्ती जनशक्ती हा विजय झालेला आहे नक्कीच आपण सामाजिक आपलं काम चालूच आहे पण भविष्य दृष्टीने रोजगारच्या दृष्टीने आपले प्रयत्न चालू आहेत आणि त्या दृष्टीने आपली सर्व टीम असतील काजरे असतील मॅडम असतील आता मॅडम निवडून बाकी सर्व आमचे जे समिती थोड्या मताने जरी हे आले असतील तरी, तरी नक्कीच त्यांना साथ घेऊन आम्ही विकासाचा झेंडा नक्कीच फडको विजयाचं श्रेय जे आहे ते कुणाला देणार विजयाचे आमचे जे वडील आहेत जे स्वर्गवासी फ्रान्सिस तमा डिसोजा यांनी जे कार्य केलं होतं आणि त्यांना आणि मी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे रवींद्र चव्हाण साहेबांना देणार आहे अदृश्य शक्ती त्या तुमच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात होती की रवींद्र चव्हाणांची होती की मुख्यमंत्र्यांची होती नाही अदृश्य शक्ती ही सर्वसामान्य जनतेची होती हे काहीतरी गैरसमज पसरण्यात आहे की अदृश्य शक्ती अदृश्य शक्ती पण लोकांचा प्रयत्न तेच तेच उमेदवार ते देत त्या विरुद्ध लोकांचा असंतोष होता आणि त्याचा हा धनशाही विरुद्ध युवकाची लढाई आहे अन्यथा आपण पोलीस समर्थ न्यूज चॅनेल वर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट